नमस्कार. आज मी आपल्याला एक सुंदर अशी धूर्त माणसाची गोष्ट सांगणार आहे. एक धूर्त माणूस होता, त्याला 4 मुलगे होते. त्या धूर्त माणसानं यमराजाची पूजा केली. यमराजाची पूजा केल्यानंतर यमराज त्याला प्रसन्न झाला. व्हावंच लागलं त्याला, कारण या धर्तीवर आजपर्यंत कुणीच यमराजाची पूजा केली नाही. यमराज म्हणला की माझी आजपर्यंत कोणी पूजा केली नाही, हा पहिलाच व्यक्ती आहे की ज्यानं माझी पूजा केलेली आहे, म्हणून मला प्रसन्न व्हावं लागेल. आणि तो प्रसन्न झाला. त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, बोल, तू माझी पूजा का केलीस? तुला काय पाहिजे ते माग, कारण मी प्रसन्न झालो तुझ्या पूजेवर, परंतु मृत्यू सोडून बोल. हा धूर्त माणूस आहे. धूर्त माणूस म्हणाला यमराजाला की मी मृत्यूला घाबरत नाही, मृत्यूला घाबरत नाही, फक्त मला एवढंच सांग की मृत्यू येतं कसं? यमराज भ्रमात पडला. आता याला सांगावं लागेलच. मग यमराज म्हणला, ठीक आहे, मी बोललो तर तुला ते सांगावंच लागेल. मृत्यू येतं कसा यासाठी तुला माझ्यासोबत यावं लागेल. एक गावाचं नाव सांगितलं, त्या गावामध्ये मी जाणार आहे, तिथं एक आजारी व्यक्ती आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे, तू तिथे ये, मग तुला मी दिसेन आणि त्या आजारी व्यक्तीला दिसेल, दोघांना दिसेल, बाकी कोणालाही दिसणार नाही. मग हा व्यक्ती तिथे गेला. आजारी व्यक्तीची सगळी सेवा चालली होती, डॉक्टर उपचार वगैरे चालले होते, घाबरले होते सगळेजण.
आता हा यमराजाची वाट पाहू लागला की यमराज कुठून येतोय. यमराजाने त्याला सांगितलं होतं की जर मी त्याच्या सुरा घेऊन मानेजवळ दिसलो तर तो व्यक्ती मरणार आहे, आणि जर मी त्याच्या पायाजवळ दिसलो तर तो व्यक्ती तरणार आहे, म्हणजे जिवंत राहणार आहे. एवढं फक्त तू लक्षात ठेव, मरण येतं कसं हे तुला मी सांगितलं. तिथे गेल्यानंतर हा बघतोय तर यमराज तिकडून आला आणि बरोबर त्या व्यक्तीच्या पायाजवळ उभा राहिला. ह्याला सांगितलं होतं की मी पायाजवळ उभा राहिलो तर तो व्यक्ती तरणार आहे. मग त्या माणसाला त्यांनी सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका, हा काही मरणार नाही. हे काळ्या दगडावरची रेष, हे काय आता डॉक्टर उपचार वगैरे तुम्ही करू नका, हा मरणार नाही. असं करून तेच झालं, तो व्यक्ती काही मेला नाही, जिवंत राहिला. मग हा घरी गेला. परत दुसऱ्या गावामध्ये त्याने बोलावलं, तिथे एक व्यक्ती आजारी होता, तिथे हा गेला. यमराज आला आणि यमराज त्याच्या मानेजवळ उभा दिसला त्याला. मग हा त्या माणसाला म्हणाला की याच्यावरती जास्त काय तुम्ही इलाज करू नका, पैसे खर्च करू नका, हा व्यक्ती जाणार आहे. मग हा व्यक्ती एवढा प्रसिद्ध झाला, कारण हा सांगू लागला की हा मरणार आहे का जिवंत राहणार आहे सांगू लागला. मग याला दूरदूरच्या गावातून लोक बोलवायला येऊ लागले, प्रसिद्ध झाल्या कारणानं की बाबा चल, आमचा व्यक्ती आजारी आहे, तो मरेल का तरेल हे सांगशील. हा जाऊ लागला. प्रसिद्ध झाल्यानंतर बरीच वर्ष गेली आणि मग एक दिवस असा आला, ह्या व्यक्तीचा स्वतःचा नंबर आला. हा स्वतः आजारी पडला. आजारी पडल्यानंतर आता ह्याच्या मनामध्ये तेच होतं की यमराज येतोय कुठून, कारण ह्याला सगळं माहिती होतं. यमराज आला आणि बरोबर ह्याच्या मानेजवळ उभा राहिला. आता हा धूर्तच होता, कारण त्याने आयडिया विचारली होती, बाकी कोणाला माहिती नाही. मग ह्यानं काय केलं, अंथरुणात झोपलेला होता, त्या अंथरुणातच त्यानं कोलांटी उडी मारली. आता यमराज पायाशी झाला.
मग यमराज पण सैनिकासारखा चालत लेफ्ट राईट करत त्याच्या मानेजवळ गेला परत. मग यानं परत बॅकरूल म्हणजे कोलांटी, उलटी कोलांटी उडी मारली त्यानं अंथरुणातून. परत यमराजाला पायाशी केलं त्यानं. असा हा यांचा प्रकार चालला होता. यमराज याच्या पायाजवळ जातोय लेफ्ट राईट करत, त्यानं कोलांटी मारली की परत तो मानेजवळ जातोय. असं करत करत यमराजाला त्याने बऱ्याच फेऱ्या माराव्या लावल्या. हा प्रकार त्याची चार मुलं होती, त्यांनी बघितलं की बाबा आपला उलटा सुलटा उड्या मारतोय, अंथरुणामध्ये कोलांट्या मारतोय. ते घाबरले. बाबा आजारी आहे ठीक आहे, परंतु उलटा पुलटा उड्या मारायला लागला. आता हरीच्या खुणा हरीलाच माहिती, हा काय करतोय ते यालाच माहिती होतं ना, मुलांना नव्हतं माहिती. मग त्या चारी मुलांनी काय केलं की आपला बाबा असा उड्या मारून मरेल म्हणून याला आपण पकडूया. मग त्या चौघांनी पण काय केले, दोघांनी पाय दोघांनी हात असं धरून याला पकडून ठेवलं, थांबून ठेवलं. ठेवल्यानंतर यमराज परत चालत आला याच्या मानेजवळ आणि म्हणाला, बोल आता, आता काय करशील? तेव्हा हा धूर्त माणूस म्हणाला की मला माझ्या मुलाने हातपाय धरून आज मुलानेच मारलं मला, नाहीतर तुला मी फेऱ्या घालू घालून मारलं असतं, फेऱ्या घालू घालून मारलं असतं यमराजाला. अशी ही कथा होती. धन्यवाद.